नमस्कार, मी तृप्ती लाड, Bharati Bansod मॅडमच्या टीममधून अ, अ, मी काम करते भारती मॅडमसोबत. तर अ, त्या अंतर्गत आम्ही सुनीता पेरके ह्या मॅडमला अमृत ज्यूस त्यांच्या वडिलांसाठी दिलं होतं. तर त्यांना त्यांच्या वडिलांना काय रिझल्ट आलेला आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार. म- माझ्या वडिलांना पित्ताशयामध्ये गाठ सांगितलेली होती आणि चौदा वर्षापूर्वी त्यांना ही गाठ सांगितलेली होती आणि त्यांना त्यामुळे ॲसिडिटी होणं अ, किंवा अन्न पचायला त्रास व्हायचा, अ, उलटी वगैरे व्हायची, अ, पाठीमधून चमक निघायची. तर अमृत ज्यूस अ, त्यांनी एक सहा बॉटल अ, घेतल्या. त्यानंतर अ, त्यांना हे ह्या बऱ्याचशा तक्रारी कमी झाल्या. त्यांना ॲसिडिटी होत नाही आहे, उलटी वगैरे होत नाही, पाठीतनं चमक निघत नाही आणि त्यांना अ, एक पंधरा दिवसांनी ॲडमिट करावं लागायचं, कारण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी त्रास झाल्यानंतर अ, अशक्तपणा खूप यायचा आणि खाल्लेलं काहीच पचायचं पण नाही. तर अ, रियांश ज्यूस घेतल्यापासून त्यांना या सगळ्या तक्रारी कमी झालेल्या आहेत. Thank you madam, thank thank you C M K sir. मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही अमृत ज्यूस अ, घ्यायला हवं. ज्यांना कोणालाही असा पित्ताशयामध्ये गाठीचा वगैरे त्रास असेल, ॲसिडिटी असेल, त्यांनी सगळ्यांनी हे सुरू करायला पाहिजे. याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. Thank you madam आणि thank you C M K sir, Jadhav sir.
Thank you.